नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा पंचायत समिती पालघर येथे संपन्न. दरवर्षीप्रमाणे देण्यात येणारा तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी पंचायत समिती पालघर येथे संपन्न करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पालघर पंचायत समितीच्या सभापती श्रीमती शैला कोळेकर या होत्या. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री प्रकाश निकम उपस्थित होते. तसेच यावेळी पंचायत समितीचे उपसभापती श्री मिलिंद वडे, गटविकास अधिकारी श्री बापूसाहेब नाळे, गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती पालघर श्री संजय वाघ तसेच पालघर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सदस्य व स पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. शंभर टक्के पटनोंदणी, अध्यापनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर, विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकासासाठी विशेष प्रयत्न, खेळाडूंसाठी मार्गदर्शन, विविध संस्थांकडून मदत, उत्तम शालेय परसबाग अशा विविध गोष्टींचे मूल्यांकन करून पालघर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या बत्तीस केंद्रामधून चौतीस शिक्षकांना सन दोन हजार चोवीस सालचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.